सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख समस्यांकडे लक्ष वेधणारा Lokpradhan News चॅनलचा विशेष कार्यक्रम बोला रे बिनधास्त. प्रश्न आमचे, उत्तर तुमचे. आम्ही येत आहोत तुमच्या परिसरात. तुम्ही तयार आहात ना? बोला रे बिनधास्त.
प्रथम मी सोलापूरचे खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे हे निवडून आल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. प्रणितीताईकडून आता सोलापुरांचे बरेच अपेक्षा आहे. सर्वप्रथम विमानतळ, त्यानंतर आमचं खंडपीठ वकिलांसाठी फिरता खंडपीठ लोकांना पाहिजे, रोजगारासाठी कुठली I T company, एक कुठली कंपनी पाहिजे, ते त्यासाठी रो लोकांना रोजगार उपलब्ध होईल. हे सर्व गोष्टीची अपेक्षा प्रणितीताईकडे आहे आणि प्रणितीताई याचा पाठपुरावा करून याचा संसदमध्ये आपले सोलापूरची लेक या नात्याने आवाज बुलंद करेल अशी आम्हाला आशा आहे. त्याप्रमाणे बोरामणी विमानतळ जे इंटरनॅशनल विमानतळ होणार आहे ते त्यांचे वडील माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब केंद्रीय गृह गृहमंत्री असताना हे सदर प्रकरणामध्ये त्या पाठपुरावा केला होता. त्यानंतर त्यानंतरचे दोन खासदार आले, ते काम तसंच पेंडिंग राहिला. आता परत ताई आलेली आहे निवडून, तर सोलापुरांची वाशांची इच्छा आहे. तसेच मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो, वकिली करतो, त्या वकिलांचा समस्या आहेत. सर्वप्रथम एक फिरता खंडपीठ झाला तर वकिलांची मुंबईला जाण्या येण्याची हेलपाटं कमी होईल आणि सोलापूरच्या वकिलांची प्रॅक्टिसला आपण वाव येईल आणि हायकोर्टमध्ये काम करण्यासाठी सर्व आमच्यासारख्या लोकांना पण संधी मिळेल. हे सर्व अपेक्षा आम्ही प्रणितीताई शिंदे यांच्याकडून करीत आहोत. आम्हाला विश्वास आहे तर हे सर्व गोष्टी पार्लमेंटमध्ये पाठपुरावा करून सोलापूरसाठी हे लोकांच्यासाठी विमानतळ खंडपीठसाठी प्रयत्न करतील अशी आशा आहे.